पुस्तक भग्यां पुस्तकं वाचल्या ह्याच्याबद्दल सांग व कार्यक्रम बरे दोन हजार चौदा सुरुवात केली तो आमच्या रेजमगूस गावां सुरू केल्लो हे भाऊसाहेब बांदोडकरांचे हे असले गाव तिथे शाळा शिकेल तो टिकेल म्हणून तो थोड्या प्रमाणात फुडे व्हापो प्रयत्न करता आणि करता करता तो साळगाव मतदारसंघात गेलो साळगावच्या पेडण्यापर्यंत पवल साखळे म्हणजे नागझर म्हणशे म्हण विविध भागात आणि पोरूच्यान आम्ही आम्ही आमचा आम शेलेंद्र वेलिंगर म्हणल बा, रेश बाबा मया आम थोडी भुरगीं असतात गरजू खरीच गरजू विद्यार्थी आम्ही चल करूया पण म्हाका इतको अभिमान वाटतं की पोरू जवळजवळ णव हजार भुरग्यांक माझ्या माध्यमातून मदत प्रयत्न केला मदत म्हणून प्रयत्न केला जेणेकरून त्यांचे फुडले शिक्षणाबद्दल ते भविष्य उज्ज्वल जाऊचे म्हणून एकूष हा त्याच्या पलीकडे काय नाव जवळ दहा हजार भूग्यांकडे गोयापर्यंत पवार तसेच उत्तर गोयात जवळ जवळ पाचशी भग्यां गणवेश दिवस म्हणजे युनिफॉर्म दिवस इच्छा असा तो प्रयत्न करता आणि तुमच्या माध्यमातून आव्हान करता खरीच कोणाला गरज असा युनिफॉर्मची ते माझेकडे किंवा आमचा शैलेंद्र वेलिंगकरांकडे किंवा इतर कोणाकडे कॉन्टेक्ट कर खरीच गरज कोणाला हा ते का परत सांगता एकदा किया युनिफॉर्म पण खरीच गरज कोणी असा पण घेऊ आणि माझ्याकडे येऊचो जेणेकरून माझं युनिफॉर्म वया वाटप असा ते लोकांकडे पावचो एकच माझा उद्देश असं हय नमस्कार हा शैलेंद्र विलिंगकर आजो समाजाभिमुखी असा उपक्रम जो झाला फाटली दहा वर्ष अव्याहतपणे अखंड रित्या राजेश बाब दाभोळकर जे गावातलेले सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्यानी क्षेत्र जे निवडलं ते शिक्षण क्षेत्र ह्या शिक्षण क्षेत्राची क्षेत्रा मनोभावे सेवा उपेक्षित वंचीत गरीब जे आमची गोयची भरगी जी आम्ही त्यांच्यापर्यंत पर, शिक्षणाची गंगा पावप अशा प्रकारचे उदात्त ध्येय घेऊन राजेश बाब फाटली दहा वर्ष कार्यरत असा फाटल्या दोन वर्सां आमकां तांच्यांनी संधी दिली की श्री परशुराम गोमंतक सेना अनेक रचनात्मक कार्यांनी गोव्यान कार्यरत तर आमच्या रचनात्मक कार्याच्या तर्फे त्यांचे कार्यक्रम आम्ही आमच्या हे आसा समित्यो असतात आमच्या परिचयाचे लोक थंय थंय त्यांनी आयोजित करचे अशा प्रकारचे प्रकार मोठी हे त्यांचे हे जे असा उपकार जे तांच्यांनी आमचेर केले हे सौभाग्य मानतात हा राजेश बाब दाबोळकरांची ही शैक्षणिक गंगा गोयच्या गावा सगळ्या गावांनी पावची अशा प्रकारची एक परमेश्वराकडे प्रार्थना करता आणि अशाच प्रकारचे निस्वार्थ निरपेक्ष सामाजिक काम जे आता ते त्यांच्यांनी अखंडरित्या चालूच दवरचे अशा प्रकारची शुभकमना आणि आय विश हिम ऑल द बेस्ट हा आत्माराम गावकर आजच्या अशा सुंदर सोहळ्यात श्री परशुराम गोमंतक सेनेचे आयोजित आणि श्री राजेश कळंगुटकर यांच्या राजेश दाभोळकर यांच्या आज जे शैक्षणिक क्षेत्रातले काम हंगर त्यांचे पळले हावीन वया वाटप असो किंवा कि हावे पैरूच प्रकाशीत केलेले पालकां पुस्तक वाटप असो खरं म्हणजे हे पुस्तक जे असा हे परिवर्तनकारी पुस्तक आसा असे शिक्षण क्षेत्रातल्या मोठ्या मोठ्या मान्यवरांचे मत असा आणि हाव त्याच मतचं असा शिक्षण क्षेत्रातल्या अमूलाग्र बदल घडवून मनुष्याची क्रांती आणि देशाची आणि सबंद जगाची जी बरी क्रांती घडवाची असं घडवू शकतात ती म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून असं माझा ठाम छळ असा आणि लागून जे हांवें पुस्तक बरयलें त्या पुस्तकाचे विचार सगळ्यापर्यंत पावपाचे ही संकल्पना बाब आ, राजेश दाबोळकर आणि शेलू वेलकर आणि तसेच सुनील सांतिनेजकर आणि त्यांचे सगळे वांगडी यांच्यानी उखलून दले त्यांच्या खात्री खरेखर तांच्या जे एफर्ट्स असतात ते कौतुकास्पद अस आणि त्यांना हा खरे शुभेच्छा दिता एक दुर्लक्षित घटक असा तो म्हटल्या सगळ्या स्टुडंटाचेर कॉन्सन्ट्रेट करता सगळेजण टीचर आपले काम व्यवस्थित करता पण सगळ्यात मोठा जो घटक असा ह्या शिक्षण क्षेत्रातला तो म्हणजे पालक त्याच्या खातिर फॉर्मल कोर्सेस असे काय ना हंगा टिचरांना बी एड असता स्पोर्ट्स टिचरांना बी पी एड असता आणि किंवा पी एच डी पर्यंत असा आणि ते जाय हा ना म्हणतात पण पालकांना शैक्षणिक दृष्ट्या भरग्यांना मदत किते तकली जाई जे हे जाय त्याच्या खातीर बॅचलर इन पेरंटींग ऑफ अ चाल्ड असं कोर्स ना हे माझ्या ज्यांना लक्षात आले भुरग्यांच्या शैक्षणिक दृष्ट्या वयर त्यांना जर काढतलो ज्या पॅरंट सक्षम पहिली जवळपास पॅरंट्सांना आपण कशा पद्धतीन सगळ्यांची इच्छा असा पेरंट्सची पण माझ्या लक्षात येले की ते असे किंवा फॉर्मल काय ना त्या दृष्टीतल्या पॅरंट्सांक एक सिस्टमेटिक गाईड मिळचं त्या दृष्टीन पालकत्व कौशल्यांची नऊ गुपिते हे पुस्तक जे हंग पुस्तकांचे वितरण झालं वाटप झालं बाप दाभोळकरच्या हातातल्या आणि त्यांच्यानी स्पॉन्सर केला लागून त्याकाून ह्या माझ्या वैचारीक ह्याचा आणि फैलाव आणि पुढे वचपाचो मदत त्यांच्यानी केल्या त्याका लागून फायनल सगळ्यांचो त्यांचो माझो एकूच उद्देश असा की शिकणाऱ्या प्रत्येक भुरग्याची शैक्षणिक प्रगती जवपी आणि त्या सगळ्यांच्या कॉमन उद्देशात ह्या पुस्तकचे सुद्धा वितरण केलं त्यां आभार मानित तितले थोडे असा धन्यवाद माझे नाव रामा नायक गावकर केळबाय वाडा आयज दोन वर्सां जो एचा कार्यक्रम जो घडोवन हाडला पुस्तक वितरण सुवळो पर्च्यात पोरं आमकां शंबर देडशे भरगे मेळी आयज निदान कमी ते तीनशे अडीचशी सुमार भरगी मेळी हो जो त्यांचे कार्यक्रम जो आमच्या मयान मया मतदारसंघात आज जो राजेश दाभोलकर शैलेंद्र वलेकर यांच्यानी जो घडोवून देवी केळबईकडे असेच मागता की त्यांच्यानी कार्यक्रम अख्ख्या गोयापर्यंत पवचो आणि मयान हेच्या पेक्षा आणि भरगी येतली आणि हो कार्यक्रम असं मोठं घडवून त्यांना देवीन बरी बुद्ध दिवची आणि आमचा कार्यक्रम केल्याबद्दल हा त्यांच्या मनातून धन्यवाद करता आणि हे दोन शब्द जोपयत गेल्या वर्षी प्रमाणे यंदा श्री राजेश लागोलकर शैलेन वगळेकर सर आत्मारामबाब त्यांच्यानी जे एक हा जे पुस्तक वाचपचं काम केलं ते, ते मोठा अभिमान आमचा असा आणि सेवन वैलिंगकर सरात राजेश दाभोलकर सरात आमकां भरपूर मदत केली आहे ह्या पहिली आणि अशीच आम्ही त्यांची देवीकडे मागता की पुढेही मदत करची माझे नाव राजन दत्ताराम नाईक